अनेक दिवसांनी subrahmanyam swami पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. rahul gandhi ब्रिटिश नागरिक असल्याचे पुरावे आहेत आणि त्यांचं भारतीय नागरिकत्व रद्द करण्याची मागणी भाजपचे ज्येष्ठ नेते subrahmanyam swami यांनी केली आहे. तर दुसरीकडे त्यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचं तोंड भरून कौतुक देखील केलंय. पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. rahul gandhi हे ब्रिटिश नागरिक, त्यांचं भारतीय नागरिकत्व रद्द करावं, राज्यघटनेतील नवव्या कलमाचं उल्लंघन, हे सगळे आरोप केलेत भाजप नेते सुब्रमण्यम स्वामींनी. काँग्रेस नेते rahul gandhi हे ब्रिटिश नागरिक असून त्यांचं भारतीय नागरिकत्व रद्द करण्यात यावं अशी मागणी सुब्रमण्यम स्वामींनी दिल्ली उच्च न्यायालयात केली आहे. राहुल गांधींचं नागरिकत्व रद्द करण्याबाबत न्यायालयानं केंद्रीय गृहमंत्रालयाला निर्देश द्यावेत अशी मागणी त्यांनी याचिकेद्वारे केली आहे. यासाठी त्यांनी ब्रिटनमधील काही कागदपत्रांचा दाखला दिलाय. दोन हजार तीन साली युकेत बॅकॉप्स नावाची कंपनी स्थापन झाली. rahul gandhi हे त्याचे संचालक आणि सचिव होते. दोन हजार पाच आणि दोन हजार सहा मध्ये कंपनीनं त्यांचे वार्षिक परतावे सादर केले. त्यात राहुल गांधींचा उल्लेख ब्रिटिश नागरिक असा होता. दोन हजार नऊ मधील कंपनीच्या कागदपत्रातही राहुल गांधींचा उल्लेख ब्रिटिश नागरिक असा होता. राज्यघटनेच्या नवव्या कलमाचं हे उल्लंघन आहे. भारतीय नागरिकत्व कायद्याचंही यात उल्लंघन झाल्याचा दावा केला जातोय. तुमच्या नागरिकत्वाबाबत तातडीनं खुलासा करा अशी सूचना केंद्रीय गृहमंत्रालयानं दोन हजार एकोणीसमध्येच राहुल गांधींना केली होती. मात्र पाच वर्ष होऊनही त्याचं उत्तर आलं नसल्याच्या मुद्द्याकडेही सुब्रमण्यम स्वामींनी लक्ष वेधलंय. एकीकडे राहुल गांधींच्या ब्रिटिश नागरिकत्वावरून आक्रमक झालेले स्वामी, दुसरीकडे पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींच्या नेतृत्व गुणांचा मात्र जय जयकार करतायत. ममता बॅनर्जी याच विरोधी पक्षातील पंतप्रधान पदाच्या योग्य दावेदार असल्याचं सर्टिफिकेटच स्वामींनी देऊन टाकलंय. माझ्या मते विरोधी पक्षातील पंतप्रधान पदाच्या प्रमुख दावेदार या ममता बॅनर्जीच आहेत. भाजपला विरोध करण्याचं त्यांच्याकडे असणारं नैसर्गिक कसब इतर कोणाकडेही नाही असं सुब्रमण्यम स्वामींनी म्हटलंय. एकीकडे राहुल गांधींना नागरिकत्वावरून कोंडीत पकडणारे स्वामी दुसरीकडे ममता बॅनर्जींच्या नेतृत्व गुणांचं कौतुक करताना दिसत आहे. स्वामींनी यापूर्वीही पंतप्रधान मोदींपासून ते सरकारच्या आर्थिक नीतीपर्यंत अनेक विषयांवर टीका करून अनेक बाबतीत पक्षाला घरचा आहेर दिलाय. राहुल गांधींच्या नागरिकत्वाचा मुद्दा ते आता कसा लावून धरतात आणि त्याला राहुल गांधींकडून काय उत्तर दिलं जातं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अमोल जोशीसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.